नमस्कार, मी विकास गायकवाड. तुम्ही पाहताय India Star 9, आवाज जनतेचा. आज आपण आलेलो आहोत राम मंदिरमध्ये. राम मंदिर हा फाटकाच्या रेल्वे फाटक आहे, तिकडचा एरिया बघा. या ठिकाणी MMRDA कडून कारवाई केली जात आहे. MMRDA चे अधिकारी इकडे आलेले आहेत. आपण बघूया, त्यांच्याशी बोलूया काय कारवाई आहे. इकडच्या लोकांशी पण आपण समजून घेणार आहोत की विषय काय आहे, काय कारवाईबद्दल आहे. साहेब, कारवाई कशाबद्दल आहे? काय काय कंप्लेंट आहे आपल्याकडे? कंप्लेंट काय आहे? कोण आहेत MMRDA? MMRDA चे कोण आहेत प्रतिनिधी? तुम्ही आहेत?
काय नाही, आम्ही सगळेच आहोत. तुम्ही
हा साहेब, फक्त एवढंच विचारायचं होतं की एक्झॅक्टली काय कंप्लेंट आहे, काय कारवाई करण्यासाठी आलात तुम्ही?
तुम्ही आमच्या वरिष्ठांशी बोललेलं बरं राहील. आता सध्या तरी आमचे वरिष्ठ साहेब आहेत, ते आमच्या ऑफिसला आहेत. तुम्ही त्यांच्याशी बोललेलं नक्कीच चांगलं राहील.
आणि हे खूप दिवसापासून इकडे या ठिकाणी एन्क्रोचमेंट चाललेलं आहे. आणि यापूर्वी पण अशी कारवाई झालेली आहे का इकडे?
त्या बाबतीत आता आम्हाला सध्या तरी काही कल्पना नाही. आम्हाला ज्या तक्रारी प्राप्त झाल्या त्या अनुषंगाने आम्ही एन्क्रोचमेंटवर
तक्रार काय म्हणजे कुणाकडून आलेले, काय असं याच्या काय याच्याबद्दल काय सांगताय?
तक्रारीबाबत तुम्हाला आमच्या साहेबांशी, आमच्या डिपार्टमेंटशी संपर्क साधावा लागेल. त्यामध्ये आपल्याला कळेल. आम्हाला फक्त आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही कारवाई करतो आहे.
मग तुम्ही तुमच्याकडे जो कारवाई करण्यासाठी आले की एवढाच पट्टा आहे की त्याच्या व्यतिरिक्त पण अजून कुठे कारवाई आहे तुमची करणार?
कारवाई तर आम्ही मागच्या साईडला वगैरे पण केलेली. जशी जशी आम्हाला तक्रारी प्राप्त झाली त्याप्रमाणे आता हळूहळू आम्ही कारवाई करतोय.
इथून स्थानिक लोक आहेत. आप लोग का यहाँ पे गाला वगैरह है क्या? आप यहाँ पे जमा है?
आम्ही कुठल्याही कुणाच्या गाड्याला वगैरे काही हात लावत नाही. जे रस्त्यावरती फुटपाथवरती बंद पडलेले गाड्या, स्ट्रक्चर्स आहेत किंवा जे छोटे छोटे काही स्टॉल्स आहेत, त्यांना आम्ही जे रस्ता व्यापलेले, जसं समोर रिक्षा ऑटोवाल्यांनी ज्यांनी सगळा रस्ता बांधून अडवून ठेवला होता, त्याच्यावरती आम्ही कारवाई केली.
ओके. तुम्ही बघितलं, या ठिकाणी MMRDA ला जी कंप्लेंट आली आहे की या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने जिकडे एन्क्रोचमेंट केलेलं आहे, जिथे जागा कब्जा करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावरतीच कारवाई करण्यासाठी आले आहे आणि तीच कंप्लेंट त्यांच्याकडे आलेली आहे. त्याप्रमाणे MMRDA चे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जे बोलले इलिगल आहेत त्याच्यावरती कारवाई केली आहे. पण हे पण आता हे तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, हे नवीनच बनवलेलं आहे आणि ह्याच्यावरती कारवाई करण्यात नाही आलेली आहे. नवीनच बघा, भिंती वगैरे नवीनच त्या लावलेल्या आहेत आणि या पद्धतीने कारवाई होते. या पद्धतीने या ठिकाणी म्हणजे त्यांच्या मनाला मनाला येईल त्या पद्धतीने MMRDA कारवाई करते. जसं पाहिजे तशी कारवाई या ठिकाणी होत नाही. म्हणजे त्यांना वाटेल तिकडे ते लोक कारवाई करतात, त्यांना नाही वाटत तिथे कारवाई नाही. कारवाई करायची तर सगळ्यांवरती सेम कारवाई झाली पाहिजे, पण अशा पद्धतीने या ठिकाणी काम होत नाही. हेच तुम्हाला आता दाखवायचं आहे. म्हणजे बघा, प्रशासनाची कारवाई कशा पद्धतीने होते. ही जी कारवाई होत आहे ती योग्य आहे का? अशा प्रकारे कारवाई जी करतायत ऑफिसर लोक ते बरोबर आहे का? ते कमेंट करून तुम्ही आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.